महायुतीच्या सरकारने जी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढंही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत.
नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर येते की जर तुम्ही लाडक्या बहिणींचा फॉर्म भरला असेल आणि जर तुम्ही KYC केले नसेल तर तुम्हाला 1500 रुपये हे मिळणार नाही आहेत. चला तर बघून घेऊया काय डिटेल आहे ते या व्हिडिओमध्ये. संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय डिटेल आहे, काय करायचं आहे, कोणता फॉर्म भरायचा आहे, कोणती ॲप्लिकेशन द्यायची आहे, त्यासाठी किती तारीख आहेत, ते आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई, मी शाळेला जाऊ शकते का? हो ग बाळा, या महिन्यात 1500 आलेत ना, तुझं फी भरू. पण जर हे 1500 येणंच जर बंद झालं तर तुमची नाव खात्यात असलेल्या पैसेच येईना झाले तर हे ऐका, एका चुकीमुळे, KYC न केल्यामुळे. KYC हा शब्द लाखो महिलांच्या भविष्यात जोडला गेला आहे. सरकारने सुद्धा स्पष्ट इशारा दिला आहे की जर तुम्ही 31 ऑगस्ट 2025पर्यंत KYC पूर्ण नसेल केली तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 1500 हे मिळणार नाहीत. तुमच्या नावावर नवीन योजना आहेत पण खातं निष्क्रिय, तुम्ही पात्र आहात पण आधार लिंक नाही आहे, तुम्ही गरीब आहात पण तुमचं ओळखपत्र अपूर्ण आहे, या सर्व कारणांमुळे तुमचे 1500 हे दर महिन्याला अडकू शकता. आपण पाहणार आहोत या 1500चं मागचं सत्य काय आहे, कोणत्या योजना या रकमेच्या आधार आहेत आणि KYC कशी करायची आणि ती केव्हा करायची आणि कशा पद्धतीने हे करायचं आहे, तर त्यामुळे आपण डिटेल हे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जनधन खाते योजना दर महिन्याला केंद्र सरकारकडून लाभ मिळतो. उज्ज्वला सबसिडी, LPG वापरणाऱ्या महिलांसाठी सबसिडी आहे. विधवा महिलांसाठी एक स्पेशल योजना आहे. मातृत्व सहायता योजना म्हणजेच गर्भवती महिलांसाठी अनेक योजना आहेत. SC, ST, OBC या महिलांसाठी DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजना आहेत. या सर्व योजनांमधून बँकेत येणारा पैसा हा 500, 1000, 1500, 6000 तो तुमच्या खात्यात तेव्हा जमा होतो जेव्हा तुमचं खातं KYC update असतं. KYC म्हणजे काय? KYC म्हणजे नो your customers, म्हणजेच सरकारला खात्री हवी की लाभार्थी म्हणजे तुमचं नाव खरंच खात्यावर आहे आणि तुमची ती ओळख खरी आहे. यासाठी आपल्याला डॉक्युमेंट लागतात, आपलं आधार कार्ड, मोबाईल नंबर, ते पण आपल्या आधारशी लिंक असलं पाहिजे. त्यानंतर बँक खाते, बँक पासबुक असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बँक बँकेत खातं असल्यास पॅन कार्डसुद्धा असणं आवश्यक आहे. पण जर समस्या इथंच सुरू होते, अनेक महिलांच्या बँक खात्यात पैसेच येत नाही, कारण आधार लिंक नाही, KYC update नाही, बँक खातं निष्क्रिय आहे, मोबाईल नंबर आधारशी लिंक नाही, मोबाईल नंबर हा बँकेशी सुद्धा लिंक नाही. यामध्ये 2025पासून नवीन नियमानुसार 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे KYC update करण्यासाठी. त्यानंतर न केल्यास खात्यामध्ये पैसे येणं हे थांबणार आहे. लाखो महिलांच्या खात्यामध्ये हीच समस्या आहे, त्यामुळे हे पैसे असेच अडकून पडले आहेत. मित्रांनो, जर हे तुम्हाला 1500 मिळाले नाही तर ही आहे तुमच्या हक्काची रक्कम. एकदा KYC केली की पुढील वर्षभरात दर महिन्याला तो लाभ सुरू होतो. आजच करा तुमचं KYC update, केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या घरासाठी, तुमच्या मुलासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी. KYC update करायची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करू शकतो. जर केलं नाही तर तुमचंच नुकसान आहे. चला तर आपण जाणून घेऊया KYC update हे कसं करायचं, कारण एक चुकीचा टप्पा देखील तुमच्या 1500ला अडवू शकतो. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, मोबाईल वापरणं कठीण आहे, तर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही सर्वोत्तम हा असा पर्याय आहे अर्ज करण्यासाठी. तुमच्या बँक शाखेत जायचं आहे, तिथं तुमचं खातं आहे, ते जिल्हा ग्रामीण असेल, SBI असेल, महाराष्ट्र ग्रामीण असेल, पोस्ट बँक असेल, असं कोणत्याही बँकेत तुमचं जर खातं असेल तर त्या बँकेच्या शाखेत तुम्हाला जाऊन आधार कार्ड आणि मोबाईल नंबर घेऊन जायचं आहे. त्यानंतर बँकेत त्यांच्या कर्मचाऱ्याकडे KYC update form हा फॉर्म एक भरायचा आहे. त्यानंतर एक आधारची झेरॉक्स, एक पॅन कार्डची झेरॉक्स आणि संरक्षित साक्षांकित करून म्हणजेच अटेस्टेड करून आपल्याला त्या बँकेतल्या साहेबाकडे हे द्यायचे आहेत. फिंगरप्रिंट अथवा OTP देऊन ही खात्री करायची आहे. त्यानंतर 2 ते 5 दिवसाच्या आत ही KYC update complete होते. खरं तर तुमचा 1500 काही लाखांचा कर्ज नाही, पण गरजेच्या वेळी ही मिळणारी मदत तीही महत्त्वाची आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. ऑनलाईन KYC मोबाईलमधून सुद्धा होऊ शकते. त्यानंतर तुमच्याकडे जर स्मार्टफोन असेल तर हे घरी बसूनसुद्धा आपल्या मोबाईल ॲपवर सुद्धा होऊ शकते. आपल्याला सर्वप्रथम www.mahadbtmaharashtra.gov.in किंवा #uday.gov.in या पोर्टलवर जायचं आहे. तिथे आपला आधार नंबर टाकून OTP टाकून लॉग इन करायचे आहे. बँक खाते व इतर तपशील आपल्याला डॉक्युमेंट हे करून व्हेरीफाय करून त्यानंतर तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमचं KYC verified झालं की नाही हे तुम्हाला लगेच अपडेट होतं. तुमच्या मोबाईलवर त्याचा लगेच मेसेज येतो.
जर बँकेत जर शक्य नसेल तर तुमच्या जवळच्या CSC सेंटरलासुद्धा भेट देऊ शकता, जसं की जनसेवा केंद्र, कस्टमर सेवा केंद्र अशा दोन्ही ठिकाणी जाऊ शकतो. आज हजारो बहिणी अशा आहेत ज्या 2 ते 3 महिन्यापासून पैसे येत नाही म्हणून चिंतेत आहे, कारण फक्त KYC केली नाही. जर KYC केली नाही तर काय होणार? माझ्या लाडक्या बहिणींनो, जर समजा तुम्ही KYC नाही केली तर काय होऊ शकतं? तुमचे 1500 रुपये थांबणार आहे. दर महिन्याला आधार तोच तो गायब होणार आहे. खातं निष्क्रिय म्हणजेच 6 महिने वापरलं नाही व न KYC केलेल्या खाते हे बंद होऊ शकतं. इतर योजनासुद्धा थांबणार आहे. तुमच्या अनेक योजना असतील, मातृवंदन योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, जनधन योजना असेल, तुमची स्कूटी साठी योजना असेल, शिष्यवृत्ती योजना असेल आणि अशा अनेक योजना यासुद्धा बंद होऊ शकता. तुम्हाला भविष्यात लोनसुद्धा मिळणार नाही, कारण तुमचा आधार लिंक नसल्याने सरकारी अनुदान येत नाही. तुम्हाला ते कांदा चाळा अनुदान झालं, जसे गव्हर्नमेंटच्या जेवढ्या पण योजना आहेत, जसे शेततळे झाले, तसे कुंपण योजना झाली, तसे टोमॅटोसाठी योजना झाली, अशा अनेक योजना तुमच्या या कामी येणार असतं. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे KYC करणं हे खूप गरजेचं आहे. या अनेक योजना तुमच्यामुळं थांबू शकतात. यानंतर सबसिडीसुद्धा अडकणार आहे. तुमची PM Awas Yojana, PM घर योजना, स्वच्छ भारत योजना, महिलांसाठी बियाणं योजना, गॅस अशा सर्वच ठिकाणी ही KYC हे तुमचे कामं या KYCमुळं अडकणार आहेत. हे 1500 फक्त रक्कम नाही, ही तुमच्या आईपणाची मदत आहे, तुमच्या स्वाभिमानाचा छापा आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, 31 ऑगस्ट नंतर न केलेल्या खात्यांवर पैसे रोखण्यात येतील. कृपया ही हलकी न समजता आजच कृती करा आणि आजच आपल्या जवळच्या बँक शाखेत, CSC सेंटरमध्ये किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तुम्ही ही KYC लगेच कंप्लीट करा. माझं खातं पोस्ट बँकेत आहे, तर तिथं कसं KYC करायचं? तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपला आधार नंबर व मोबाईल नंबर घेऊन गेल्यानंतर आपल्याला KYC form भरून द्यायचा आहे. त्यानंतर पोस्टमॅन हा KYC form भरल्यानंतर आपला कंप्लीट KYC करून आपल्याला मोबाईलवर एक मेसेज येतो, सक्सेसफुली your KYC अशा पद्धतीचा मेसेज येतो. मोबाईल नंबर जर आधारशी लिंक नसेल तर आपल्याला सर्वात पहिले आपलं आधार कार्ड आपल्या मोबाईलला लिंक करणं गरजेचं आहे. ते आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेंटर या ठिकाणी जाऊन हे आपल्याला आधार हा मोबाईलशी लिंक करावा लागतो. केवळ आधार लिंक असून चालेल का? तर नाही. मोबाईल नंबर आणि खाते तपशील सुद्धा लिंक असणं खूप महत्त्वाचं.
लाखो बायकांना हे 1500 जगण्याचा आधार आहे आणि KYC म्हणजे आधाराचा दरवाजा. तो बंद नको, तो उघडा ठेवा.
माझं खातं पोस्ट बँकेत आहे, तर तिथं कसं KYC करायचं?
आजच KYC करा आणि आपल्या आईसाठी.
तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपला आधार नंबर व मोबाईल नंबर घेऊन गेल्यानंतर आपल्याला KYC form भरून द्यायचा आहे. त्यानंतर पोस्टमॅन हा KYC form भरल्यानंतर आपला कंप्लीट KYC करून आपल्याला मोबाईलवर एक मेसेज येतो, सक्सेसफुली your KYC अशा पद्धतीचा मेसेज येतो.
मोबाईल नंबर जर आधारशी लिंक नसेल तर आपल्याला सर्वात पहिले आपलं आधार कार्ड आपल्या मोबाईलला लिंक करणं गरजेचं आहे. ते आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेंटर या ठिकाणी जाऊन हे आपल्याला आधार हा मोबाईलशी लिंक करावा लागतो. केवळ आधार लिंक असून चालेल का? तर नाही. मोबाईल नंबर आणि खाते तपशील सुद्धा लिंक असणं खूप महत्त्वाचं. लाखो बायकांना हे 1500 जगण्याचा आधार आहे आणि KYC म्हणजे आधाराचा दरवाजा. तो बंद नको, तो उघडा ठेवा. आजच KYC करा आणि आपल्या आईसाठी, बहिणीसाठी, मुलांसाठी आणि स्वतःसाठी हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित एका शेअरमुळं कोणाचं घर वाचू शकतं, कोणाला शाळेची फी भरायची आहे त्यांचंसुद्धा मदत होऊ शकते. धन्यवाद.